डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या चवदार तळ्याजवळच आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर आंबेडकरांची प्रतिमा फाडली आहे. या घटनेचा सांगली जिल्हा भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आंबेडकर पुतळ्याजवळ तीव्र निषेध करण्यात आला. संतप्त आंदोलकांनी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध नोंदवला. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, पृथ्वीराज पवार, दिनकर पाटील, स्वातीताई शिंदे, पप्पू डोंगरे, जगन्नाथ ठोकळे, अविनाश मोहिते, माधुरी वसगडेकर, रेखा पाटील आदींसह भाजपा राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
या जितेंद्र आव्हाड जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. तर आम्हाला म्हणणार आहे की 400 पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान ते ज्यांनी लिहिलं संविधान त्यांचा त्यांनी काय काल उपमर्द केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. ते आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप खूप निषेध केलेला आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पदस्पर्शांना ते चवदार तळं पावन झालेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पोस्टर फाडण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल सांगली शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्याचा तीव्र निषेध करत आहोत.
धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
प्रत्येक बारीक सारीक गोष्टीला वरतोंड करून बोलणारे शरद पवार साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील, यांनी त्याला जागेवरती चपलानं ठोकायला पाहिजे होतं, पण अजून त्यांचं कुठलंही स्टेटमेंट आलेलं नाही. आता आम्हाला सर्व तमाम भारतीयांना आणि बाबासाहेब प्रेमींना बघायचं आहे की कुठलं मलमूत्र वापरून या जितेंद्र आव्हाडला हे शुद्ध करून घेणार आहेत आणि त्यांनी जर का ते केलं नाही तर आम्ही सर्व बाबासाहेब प्रेमी या जितेंद्र आव्हाडला मलमूत्रानंच आम्ही त्याचं स्वागत करू आणि त्याला त्याची जागा दाखवून देऊ, एवढा आम्ही त्याला खुलं आव्हान देतो.
शरदचंद्र गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महाडमधील चवदार तळ्यावर जाऊन तिथे लोकांना असा संदेश दिला की मनुस्मृतीतील श्लोक आपल्या शिक्षणाच्या धड्यामध्ये घालण्यात येणार आहेत. म्हणजे ज्या वेळेला निवडणुका होत्या त्यावेळेला असं सांगण्यात आलं की संविधान बदलणार आहेत, म्हणजे त्यांच्याची जी मनोवृत्ती आहे, विकृत मनोवृत्ती आहे, याचं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे. आणि
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे. त्या जितेंद्र आव्हाडाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतोय.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी त्यांचा जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते, जाहीर निषेध करते. जय भीम.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.